हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा मिसाळ. स्वागत आहे आपलं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आज आहे माझ्या जाऊबाईचा बड्डे आणि मी माझ्या जाऊबाईला देणार आहे सरप्राईज. तर आत्ता वाजले संध्याकाळच्या 5 आणि आम्ही चाललो कल्याणला. आणि जावेचा फोन आलेला बड्डेला या म्हणून, तर मी तिला सांगितलं मी येणार नाही आणि मला तिला सरप्राईज द्यायचं आहे. तर आम्ही जाऊ, 6-7 वाजेपर्यंत जाणार आहे. तर बघा मी म्हणजे कसं सरप्राईज देते, काय कसा बड्डे करतो आम्ही तिचा, तर तुम्ही नक्की बघा. तर ह्या आहेत माझ्या ननंदबाई, यांच्या मावशीची मुलगी आणि ही त्यांची मुलगी आहे. तर चाललोय आम्ही आता कल्याणला. बघू जाऊबाईला सरप्राईज द्यायचंय, कसं होतंय.
रुपाली का धनश्री टाकायचं?
धनश्री.
धनश्री.
धनश्री, धनश्री.
धनश्री, धन
बरं, रुपाली टाका, रुपाली.
धनश्री, धनश्री.
जाऊ दे, मराठीत रुपाली टाका. नका हो, मराठीत रुपाली टाका, जाऊ द्या.
चलेगा, कोई भी डालेगा तो उसका.
रुपाली डालो, रुपाली.
डालो रुपाली तुमको वो.
Happy birthday Rupali. बघ कसं सरप्राईज आहे, छान आहे का? बघा, असं सरप्राईज द्यावं लागतंय. छान आहे सरप्राईज. अगं, यांनी दरवाजातून बोलले मला, डायरेक्ट डायरेक्ट यायचं होतं व्हिडिओ घ्यायला. दर हाय, तर आता आम्ही कापतोय केक आणि तुम्ही तर बघितलं सरप्राईज कसं दिलं. तर हे बघा, आता केक कापायचा आहे आम्हाला. तर पूर्ण व्हिडिओ बघा. तर हे बघा, आता कापायचा आहे केक आणि ही आहे रुपाली. तर चला, त्याच्यासोबत चाकू आलता ना ते लाकडीवाला.
Happy
Birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Rupali.
Happy
birthday to you.
Rupali.
ती पिशवी आणा ना, त्याला गिफ्ट.
नंबर एक आहे. आवडत नाही का ते? हे नका चालू परी खायला लागेल.
अहो, काढा की तुमच्या मोबाईलात. बायकोचा बर्थडे, हॅपी बर्थडे काय म्हणा.
हॅपी बर्थडे. चांगले गुणवंत हो, यशवंत हो, कीर्तिवंत हो.
बाई, म्हणा तिला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा म्हणा ना. व्हिडिओ चालू आहे, चालू आहे. फोटो नाही काढत, व्हिडिओ चालू आहे म्हणा.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा रुपालीला.
परी, केक तर.